बदलापूर रेल्वे स्टेशन परिसरात स्वच्छता ही सेवा पंधरवड्याची उत्साहात सुरुवात. केंद्र सरकारच्या गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, स्वच्छ भारत अभियान, स्वच्छता ही सेवा पंधरवड्याची सुरुवात बदलापूर रेल्वे स्टेशन परिसरात उत्साहात झाली. हा पंधरवडा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवला जाणार आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बदलापूर रेल्वे स्टेशन परिसरात सफाई अभियान राबवण्यात आले. या अभियानात आदर्श विद्यालयातील एन सी सी विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि रेल्वे स्टेशन परिसराची स्वच्छता केली. यावेळी निर्भीड पत्रकार संघाचे सचिव संजय कदम आणि चंद्रात्रे असोसिएट्सचे ॲडव्होकेट गणेश मसुरकर हे उपस्थित होते. या महत्त्वाच्या उपक्रमाला आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक रमेश बुटेरे सर, बदलापूर रेल्वे स्टेशनच्या स्टेशन प्रबंधक धनश्री गोडे, रेल्वे सुरक्षा दलाचे R P F inspector Santosh Ahirwar, sub inspector Sutar यांच्यासह रेल्वेचे इतर कर्मचारी आणि स्टाफने उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. स्वच्छता ही सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने बदलापूर रेल्वे स्टेशनचा परिसर स्वच्छ राखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये स्वच्छतेचे महत्त्व रुजवण्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा ठरणार आहे.
आज आदर्श विद्या मंदिर ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी तसेच अ, कुळगाव बदलापूर महानगरपालिका आणि मध्य रेल्वे यांच्या संयुक्त विद्यमाने अ, बदलापूर स्टेशनला स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तर ही सध्या राष्ट्रीय पातळीवर पंधरवडा स्वच्छता पंधरवडा साजरा केला त्याबद्दल या निमित्ताने आम्ही असं सांगू इच्छितो की स्वच्छता हा आपला एक उत्तम पर्याय, त्याच्याने आपलं पर्यावरण स्वच्छ राहील आणि वातावरणही स्वच्छ राहील. तर सर्वांनी स्वच्छता पाळणं हा या उद्देश होता की या मोहिमेअंतर्गत की सर्वांनी स्वच्छतेकडे लक्ष द्यावे.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. एक कदम स्वच्छता की ओर, एक कदम स्वच्छता की ओर. जय जवान, जय किसान.
जालेंदर भोईर. अ, आपण इथे आम्ही अ, आदर्श विद्या मंदिरकडून आलो आणि इथे येऊन स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. प्रत्येक नागरिकाने आपलं कर्तव्य पाळलं पाहिजे, स्वच्छता क- ठेवली पाहिजे सगळीकडे आणि स्वच्छता राखली पाहिजे. अ, मी सगळ्यांना आव्हान करते की प्रत्येकाने आपापले कर्तव्य दक्ष होऊन अ, व्यवस्थित अ, सगळीकडे स्वच्छता राखली पाहिजे आणि अ, प्रत्येक नागरिक नागरिकचे हे कर्तव्यच आहे की आपण अ, इथे तिथे थुंकलं नाही पाहिजे, कचरा केला नाही पाहिजे. आपला देश आहे, आपला परिसर आहे, आपण स्वच्छ ठेवला पाहिजे तो परिसर. अ, सग म्हणजे हे आपला देश, आपला परिसर स्वच्छ ठेवणं हे आपलंच कर्तव्य आहे आणि ते आपण पा अ, त्याचे आपण पालन केले पाहिजे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश सुरेश मसूरकर, बदलापूरचा रहिवाशी. आज आपल्या बदलापूर रेल्वे प्रशासनामार्फत एक स्वच्छता अभियानचा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. त्या कार त्या कार्यक्रमासाठी आदर्श विद्यार्थी शाळेचे अ, महाविद्यालयाचे स्टुडंट लोक आलेले आहेत. त्यांनी हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे राबवलेला आहे. त्यांनी सामान्य जनतेला एक आवाहन केलेलं आहे की जसं आम्ही अ, विद्यार्थी आहोत आणि आम्हाला जी स्वच्छतेची जी आम्हाला जाण आहे, तशी प्रत्येक नागरिकाने ती जाण ठेवली पाहिजे. आपला परिसर किती स्वच्छ राहतोय अ, आणि किती अ, शा एक क्लीन राहतोय याच्यावरती त्यांनी प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, आज जे बदलापूरचा हा स्टेशन परिसर एवढा अवाढव्य बनवत आहे, तर इथे प्रत्येकाने अ, तो परिसर अजून स्वच्छ कसा करता येईल यासाठी त्यांनी स्वतःहून एक आत्मसात केला पाहिजे. कचरपेटीमध्ये कचरा टाकणे, प्लॅटफॉर्मवरती न थुंकणे हे स्वतःच्या एक अ, प- परिवर्तनामध्ये आणलं पाहिजे. आणि बदलापूर जसं एक निसर्गरम्य वा- एक सानिध्यामध्ये बदलापूर आहे, त्याचप्रमाणे बदलापूरचा हा स्टेशन परिसर हा एक त्यांनी क्लीन आणि स्वच्छ ठेवण्यात यावा आणि त्यासाठी सर्व जनतेने सहकार्य करावे.
आज आम्ही सर्वात पहिला ॲक्टिव्हिटी करायला इथे बदलापूर स्टेशनवर आलो आणि आम्ही सर्वांनी उत्साह दाखवून इथे साफसफाई आणि स्वच्छता राखवण्याचं काम केलं. तुम्ही सुद्धा याच्यातनं काहीतरी शिकून आपले शहर, आपले शहरातील स्टेशन स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा आणि होईल तेवढं घाण करू नका, कारण इथे तिथे थुकू नका, कचरा टाकू नका. कचरा हे कचरा पेटीमध्येच टाका. आणि आम्ही आम्हाला आज खूप छान वाटलं हे सर्व आपलं बदलापूर साफ करायला.
बदलापूर संजय कदम.
ठेवून लोकशाहीचे भान, चला करूया मतदान. मतदाराहो, तुम्ही या देशाचे सुजाण नागरिक आहात आणि मतदान करून सुशासन नेमणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मतदान करण्यासाठी सज्ज होऊन लोकशाहीचा हा महत्त्वपूर्ण उत्सव साजरा करूया. मतदान करा, लोकशाही बळकट करा.